आपला आत्ताचा दौरा आजपासून सुरू झाला असं म्हणायचं का? म्हणजे भेटीगाठी किंवा मग कार्यकर्त्यांमध्ये संवाद?
निश्चितच एक चार दिवसापूर्वी महायुतीचा उमेदवार म्हणून माझी घोषणा झाल्याच्यानंतर माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पालकमंत्री उदयजी सामंत, आमदार योगेश कदम, आमदार भरतशेठ गोगावले, आमदार महेंद्र दळवी, आमदार महेंद्र थोरवे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, संपर्क प्रमुख यांच्या समेत एक एकत्रित बैठक झाली आणि शिवसेनेने पूर्णपणाने पूर्ण क्षमतेने काम करण्याच्या दृष्टिकोनातून निर्णय त्या ठिकाणी घेतला. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये आमदार रवींद्रनाथ पाटील, धैर्यशील पाटील आणि भारतीय जनता पक्षाचे दोन्ही तालुक्यांतील पदाधिकारी, वरिष्ठ नेते मंडळी यांची बैठक झाली आणि त्यांनीसुद्धा एकत्रितपणाने काम करण्याच्या दृष्टिकोनातून निर्णय त्या ठिकाणी घेतला. त्या पद्धतीने काल श्रीवर्धन आणि महाड विधानसभा मतदारसंघातील तिन्ही पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते आणि घटक पक्ष रिपब्लिकन पक्ष, आठवले गट यांची एकत्रित प्रचंड मेळावा झाला आणि आजपासून या सगळ्या परिसरामध्ये गुहागर विधानसभा मतदारसंघातील प्रमुख सहकाऱ्यांच्या गाठीभेटी त्या ठिकाणी सुरू केल्यात. त्यामुळे आता प्रचाराची सुरुवात झाली.
आपले आव्हान काय आपल्यासमोर?
सर, प्रचाराचा मुद्दा काय असणार आहे? मुद्दा काय?
प्रचाराचा मुद्दा विकासाच्या मुद्द्यावरती मी निवडणूक आयुष्यभरामध्ये लढत आलो. मी सकारात्मक पद्धतीने राजकारण केलं. त्यामुळे केंद्र सरकारच्या विविध योजना आणण्यामध्ये मला यश मिळालेलंच आहे. राज्य सरकारच्या अनेक योजनांच्या बाबतीमध्ये सुद्धा मी सतर्कता त्या ठिकाणी दाखवली. हायवे असेल, सागरी महामार्ग असेल, ग्रीनफील्ड एक्सप्रेस हायवे असेल, मच्छीमारांसाठी अद्ययावत बंदर बांधायचे असतील, B S N L, M T N एलचे किंवा जिओचे काही प्रश्न असतील, विशेष करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडाचे ऐतिहासिक किल्ले आहेत त्यांना एक वेगळं स्थान जगाच्या पातळीवरती युनेस्कोमध्ये मिळवून देण्याच्या बाबतीमध्ये असेल, या साऱ्या काही गोष्टी करण्याचा मधल्या कालावधीमध्ये प्रयत्न नक्की झाला. वर्ष दोन वर्ष करोनाच्यामुळे वाया गेली, पण त्याच वेळेला निसर्ग चक्रीवादळ, तोक्ते वादळ आणि विशेष करून चिपळूण महाडचा महाभयंकर पूर यावेळेला सुद्धा सामाजिक दायित्व मनामध्ये ठेवत <clears throat> सतत लोकांच्यामध्ये त्या कालावधीमध्ये सुद्धा फिरत राहिलो. म्हणून सकारात्मक पद्धतीने लोकांच्या समोर मी जाणार आहे.
आज
आपली आपले जे प्रतिस्पर्धी आहेत गीते, यांनी काल पण आपल्यावर व्यक्तिगत टीका केली, टीका टिप्पणी केली. आपण जरी ठरवलं तरी समोरच्याकडून जी व्यक्तिगत टीका टिप्पणी आहे त्याच्यावर आपली काय प्रतिक्रिया?
सर, त्याला जोडून त्याला जोडून आज ते तुमच्या मतदारसंघात आहे श्रीवर्धनमध्ये, तर त्यावेळेला प्रच प्रचाराच्या दरम्यान ते असं म्हणतात की तुमचा जो बदला आहे तो व्याजासकट आपण घेऊ दोन सात
एक असं आहे की हां एक असं आहे की हातचं सगळं निघून जातं त्याला माणसाला नैराश्य येतं. माझं त्यांना आव्हान आहे की तीस वर्ष त्यांना संसदेमध्ये लोकांनी पाठवलं, दहा वर्ष ते देशाचे कॅबिनेट मंत्री राहिले, त्यांनी त्या दहा वर्षात किंवा उरलेल्या कालखंडामध्ये मतदारसंघामध्ये काय काम केलं हे ठळकपणाने सांगावं. हे सांगण्याचं कुठलंही धाडस त्यांच्याकडे नसल्यामुळे व्यक्तिगत टीकेवरती त्या ठिकाणी ते भर देतात. ते म्हणतात मी विश्वासघात केला, नेतृत्व बदल झाला, त्याचा खुलासा मी ज्यावेळेला द्यायचा असेल त्याला देईन, पण ज्या जनतेने मला निर्वाचित केलं त्या जनतेचा मी कधी विश्वासघात केला नाही. अनंत गीतेने जनतेचा विश्वासघात केला, अनंत गीतेने कुणबी समाजाचा विश्वासघात केला, अनंत गीतेने भास्करराव जाधव असतील, रामदासभाई कदम असतील, सूर्यकांत दळवी असतील, भरतशेठ गोगावले असतील, महेंद्र दळवी असतील, या सगळ्यांचा विश्वासघात केला. त्यामुळे ते जे काय शब्दप्रयोग वापरतात खरं मला वापरायचे नव्हते, परंतु कुठलाही प्रचाराचा बरं ते असं सांगू शकत नाहीत की मी विकास नाही केला, त्याच्यामुळे व्यक्तिगत टीकेवरती ते भर देतात. तरी त्यांच्या टीकेला सभ्यतेने मी माझं उत्तर त्या ठिकाणी देणार आहे. आणि एक वैचारिक पातळी असणारा मी कार्यकर्ता आहे. आपण पाहाल की ज्या राज्यात ज्याला महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेला आदरणीय शरद पवार साहेबांच्यावरती खंजीर खुपसणारा नेता म्हणून त्यांनी टीका केली. शरद पवार आमचे नेते होऊ शकत नाहीत ही पण त्यांनी टीका केली. खंजीर खुपसणारे ही कधी सोत सोबत राहू शकत नाहीत अशी टीका त्यांनी केली. आज पवार साहेबांचे पाय धरण्याशिवाय त्यांच्याकडे काही पर्याय उरला नाही. एकेकाळी जयंत पाटलांनी यांच्यावर टीका केली, यांनी जयंत पाटलांवरती प्रचंड टीका केली. टीका करण्यातच प्रचारामध्ये जर जे माणसं लक्ष घालतात याचा अर्थ विकास त्यांच्यापासून शेकडे कोस दूर आहे. मी आतापर्यंत केलेलं काम ठेवू शकतो, पुढचं विजन पंचवीस वर्षाचं काय ते माझ्याकडे तोंडपाठ आहे.
साहेब माग
जयंत पाटलाचा जयंत पाटलांचा उल्लेख झाला, मात्र मुरुड जंजिरामध्ये जयंत पाटलांची सभा होती, त्याच्यामध्ये त्यांनी डायरेक्ट खालच्या पद्धतीने टीका केलेली आहे की सुनील तटकरे हे अजितदादांची दुसरी बायको आहे.
एक असं आहे की त्यांच्या घरात एक दुःखद निधन झाले, मीनाक्षीताई वारल्यात, की ज्यांचं मलाही बहिणीच्या नात्याने प्रेम मिळालं. त्याचं उत्तर एकदा तो दुखवट्याचा कालावधी संपला की मी नक्कीच अलिबाग तालुक्यामध्ये जाऊन आणि मतदारसंघात शंभर टक्के देईन.
साहेब मागच्या वेळी आपला विजय हा निसटता झाला काही मताधिक्याने आणि आता अनंत गीते हे ज्या तुम्ही आता कुणबी समाजाचा उल्लेख केला तो वोट बँक म्हणून आहे, तुम्हाला असं वाटतं की यावेळी ही कुणबी समाज ही वोट बँक त्यांच्या पाठीमागे म्हणजे उबाठाच्या मागे उभी राहील आणि कोण त्यांना सपोर्ट करेल?
सर प्रदे प्रद
एक बघा, माझा पराजय निसटता झाला दोन हजार मतांनी आणि माझा विजय तेहतीस हजारांनी झाला, तो निसटता नाही म्हणतात. भरभक्कम पद्धतीने मोदी नावाचं तुफान देशभरामध्ये आलं असताना, महाराष्ट्रामध्ये नो मोदी नावाचं तुफान आलेलं असताना मी तेहतीस हजाराने आलो, त्यामुळे चांगल्या मताधिक्याने मी निवडून आलो.
समोर.
मी मानत नाही की माझा निसटता विजय येतो, निसटता पराजय झाला, ते सुद्धा माझ्या नावाने तीन तर सुनील तटकरे उभे राहिले म्हणून, नाही तर मी चौदालाच यांना घरी बसवलं असतं.
सर अ, प्रदेश
कुणबी समाजाचा फॅक्टर काय?
एक एक असं आहे की माझा दावा आहे आणि अनंत गीतेला माझा प्रश्न आहे की कुणबी समाजासाठी त्यांनी काय काम केलं त्यांनी दाखवावं, कुणबी समाजातलं नेतृत्व कोणी त्यांनी घडवलं ते दाखवावं. स्वतःच्या सावलीला भिणाऱ्या अनंत गीतेने कुणबी समाजाचं नेतृत्व पंचायत समितीच्या स्तरावरती सुद्धा निर्माण केलं नाही. या उलट कुणबी समाजासाठी माझ्याकडनं जे काम झालं ते समाज जाणतो. कुणबी समाजोन्नती संघाच्या मुंबईच्या चाळीस वर्ष प्रलंबित असलेल्या कामाला पाच कोटी रुपये निधी देण्यासाठी माझा वाटा त्या ठिकाणी होता. त्याच्यामुळे कुणबी समाज हा विचारी आहे, भावनेच्या आधारे तो जात नाही. चौदा एकोणीस या दोन्ही निवडणुकीमध्ये कुणबी समाजाने मला साथ दिली. यावेळेला त्याहीपेक्षा अधिक साथ कुणबी समाजाची मला शंभर टक्के मिळेल,
साहेब, यावेळी तुम्हाला किती मताधिक्य मिळेल अंदाज?
तर याला एक मिनिट
चांगलं मिळेल, तशी सुरुवात होते.
सर, याला जोडून एक प्रश्न आहे की जसं कुणबी समाजाचा विषय होता तसा भाजपबरोबर गेल्यामुळे मुस्लिम जे वोटिंग होतं तुम्हाला एक सेक्युलर या दृष्टीने, तर त्याच्यावर कितपत परिणाम होऊ शकतो?
एक असं आहे की या लोकसभा मतदारसंघातील जनता माझा सेक्युलरिझम जाणते आहे आणि त्याच आधारित एन डी एमध्ये सहभागी झाल्याच्या नंतरसुद्धा अल्पसंख्याक समाजासाठी फार मोठ्या प्रमाणावरती निधी आणण्यामध्ये आम्हाला यश मिळालं. हा निधी अजितदादांच्या मार्फत उपलब्ध होत असताना मला आपल्यामार्फत नमूद करायचं आहे की मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा अल्पसंख्याक समाजाच्या उन्नतीसाठी निधी देण्यासाठी पूर्णपणाची सहमती दाखवली. एक, महाराष्ट्रामध्ये युनानी कॉलेज एकही नाही राज्य सरकारचं. महाराष्ट्रात युनानी कॉलेज याच महायुतीच्या सरकारने आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी मंजूर केलं, कॅबिनेटने मान्यता दिली, तीनशे चाळीस कोटी रुपयाचा निधी उपलब्ध केला. जुलै महिन्यापासून तिथे अभ्यासक्रम शंभर मुलं इंटेक होतील आणि शंभर मुलांच्यासाठी अद्ययावत हॉस्पिटल असेल आणि तिथे हॉस्टेल असेल. ही सगळी कामं झाल्याच्यानंतर मुस्लिम समाजाला सुद्धा, अल्पसंख्याक समाजाला या साऱ्या गोष्टीचं नक्कीच त्यांच्या मनामध्ये आदर आहे की हे काम त्या ठिकाणी होतं. आणि विशेष करून जातीय सलोखा राखण्यामध्ये गेले अनेक वर्ष माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी योगदान दिले. त्यामुळे ह्या सगळा अल्पसंख्याक समाज नक्कीच या निवडणुकीच्या माध्यमातून पाठीमागे राहील.
पण सर, कोकणातील मुस्लिम समाज हा पूर्णपणे भाजप विरोधी आहे. त्याच्यासाठी आपण वेगळी यंत्रणा राबवणार का, किंवा हे भाजप आणि आताची आघाडी ही समाज
नाही, याच्यासाठी काही आवश्यकता नाही. मी भारतीय जनता पक्षाच्या महायुतीतला उमेदवार आहे. वेगळी स्वतंत्र प्रचाराची यंत्रणा उभी करण्याची गरज नाही, कारण गेले चाळीस वर्ष अल्पसंख्याक समाज माझा सेक्युलरिझम पाहतो आहे. त्यामुळे याच्यासाठी याच्यासाठी वेगळ्या यंत्रणेची गरज नाही.
सब शेकाप पण आता आपल्याबरोबर आहे.
निवडणुका आल्यावर, पावसाळा आल्यावर आंब्या जसे उगवतात तसे आनंदगीते उगवतात. माझं चाळीस वर्ष आभ्यात लोकांशी काम चालू आहे, त्यामुळे जनतेला माहिती आहे सुनील तटकरे काय आहे.
रोहित पवारांनी डायरेक्ट सरळ सरळ तुमच्यावर आरोप केलेला आहे.
आत्ता भाजपबरोबर गेलेले आहेत अजितदादा आणि तटकरे वगैरे सर्व मंडळी, मात्र भविष्यामध्ये ते भाजपमध्येच विलीन होतील, मात्र अजितदादांच्या आधी तटकरे त्याच्यात उडी मारतील.
दोन हजार एकोणीस सालामध्ये हडपसर विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाची उमेदवारी मागायला रोहित पवार आणि त्यांचे वडील कोणाकडे गेले होते, कोणामार्फत गेले होते याची आम्हाला सर्वांना माहिती आहे.
तो नाही उभा राहणार, हा बदलला आहे. टीका केली.
दोन हजार एकोणीसला महाविकास आघाडीचं सरकार बनल्यावर मंत्रिमंडळामध्ये स्थान न मिळाल्याच्यानंतर त्या सगळ्या व्यक्ती देवेंद्रजींना भेटून कर्जत जामखेडचा राजीनामा देऊन भाजपच्या कमळ चिन्हावरती लढायची लढण्याची तयारी कुणी दाखवली आम्हाला माहिती आहे. बालबच्च्याने आम्हाला राजकारण शिकू नये.
जागा वाटपवरून महायुतीमध्ये संभ्रम आहे का? कारण नाशिकमध्ये तुम्ही पण त्याच्यावरती दावा करताय, छगन भुजबळ खरंच तिथे उभं राहणार आहेत आणि इकडे धाराशिवमध्ये देखील त्या जागेवरून वाद होत आहेत.
धाराशिवमध्ये काही वाद नाही. धाराशिवची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाट्याला आले. उमेदवार ठरवण्याची प्रक्रिया तिथल्या सर्व आमदारांना, प्रमुख नेत्यांना बसून, तिन्ही पक्षाच्या प्रमुख नेत्यांना बसून सुरू आहे. नाशिकच्या बाबतीमध्ये वेट अँड वॉच याच्या संदर्भात दिल्ली स्तरावरती चर्चा झालेली आहे. प्रतीक्षेत आम्ही आहोत. लवकरच काही कालावधीतच त्याच्यातला निर्णय लागेल.
विक्रम काळेंची उमेदवारी निश्चित झाली आहे.
मी सांगितलं की धाराशिव लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व नेत्यांची एकत्रित बैठक दोन तीन दिवस चालू आहे. उमेदवाराच्या अंतिम निष्कर्षावरती आज किंवा उद्या त्या ठिकाणी घेऊ आणि कदाचित उद्या मुंबईला पत्रकार परिषद मी घेऊन धाराशिवचा उमेदवार त्या ठिकाणी घोषित करेन. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
Thank you.